हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. संग्रहालय बघून तर झाले, त्याचे 4 भाग तर झाले, चारही व्हिडिओ तुम्हाला येईल. तर बघून झाले. आता आम्ही स्वामींचं दर्शन करायला आलो. तर रस्त्यातच संग्रहालय बघून झालं की थोडंसं पुढे आलं की स्वामींचं मठ आहे. हे बघा स्वामींचं मठ. आणि समोर दिसतं ते सफेद सफेद आहे ना, ते देऊळ बनणार आहे. सो बहुतेक मला असं वाटतं स्वामींचं देऊळ बनणार आहे वाटतं तिथं. तर आम्ही इथं स्वामींचं दर्शन घ्यायला आलो. तर झाले एकदाशी 3 ठिकाण झाले आमचे बघून. पहिला ठोसेघर धबधबा, त्याच्यानंतर संग्रहालय आणि त्याच्यानंतर आता स्वामींचं मठ. आता स्वामींचं दर्शन घेणार आहे. तर ती बाई आली बाहेर ना, त्या म्हटलं की गाडी आहे ना बाहेर लावा. तर तेच ह्याचे पप्पा परत गाडी गेले बाहेर लावायला. तर इथं स्टँड आहे चपलाचा, तिथं चपला काढायचे, त्याच्यानंतर इथून सरळ आतमध्ये जायचे. मस्त मोठं पटांगण आहे, त्याच्या थोडंसं पुढे गेलं की मंदिर बनायला लागले, नवीनच बनायला लागले. तुम्हाला मी लांबून तर दाखवते. त्याच्या अगोदर मी स्वामींचं दर्शन घेते. त्याच्या कार्तिकच्या पप्पाची वाट बघायला लागले, आले ते कार्तिकचे पप्पा गाडी लावून. कार्तिक आणि इथं बघा शिडीवरून चाललो आहे आता आतमध्ये. हे बघा स्वामींचं किती छान दर्शन झालं. कोणच नाही आहे, गर्दी नव्हतं काही नाही. आम्ही गेलो तेव्हा आम्ही तिघंच होतो. एकदम मस्त छानपैकी दर्शन घेतला, मुजरा केला, छानपैकी स्वामींचं दर्शन घेतलं. आणि मन खुश झाला तर स्वामींचं दर्शन घेऊन. तर कधी पण ना कुठं फिरायला गेलं तर पहिलं देवदर्शन नाही करायचं, पहिलं फिरायचं, त्याच्यानंतर देवदर्शन करायचं, मग घरी पोचायचं. देवाला जायचं मग फिरायचं नाही, पहिले फिरायचं मग देवाचं दर्शन घ्यायचं मग घरी जायचं. आता मी इथून सरळ घरी जाणार आहे. स्वामींचं दर्शन झालं ना, तर आम्हाला रस्त्यात जातानाच लागलेलं, बघितलं आम्ही. तर पहिले आम्ही ठोसेघर धबधबा फिरून संग्रहालय करून मग स्वामींचं दर्शन घेऊन मग घरी जायचं म्हटलेलं. म्हणून शेवटला आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं आणि डायरेक्ट आता घरी. कधी पण देवाचं दर्शन केलं की कुठंच जायचं नाही, सरळ आपल्या घरी जायचं. आणि साधं आपण आपल्या इकडच्या मंदिरात पण गेलं, गणपतीच्या मंदिरात आपल्या इकडे कधी पण पाया पडायला तर पाया पडायचं, सरळ फिरायला नाही जायचं कुठं. पाया पडायचं मग घरी यायचं, नाहीतर पहिले फिरून कुठून पण फिरून यायचं, देवांचं दर्शन घ्यायचं मग सरळ घरी यायचं. मला तर तसं पडतंय म्हणून तुम्हाला सांगितलं. तर तुम्ही कसं करताय मला नक्की सांगा. कारण की कधी पण आपण देवाचं दर्शन घेतलं की आपल्या घरी जायचं. आणि इथं बघा मस्त की छान झालं दर्शन. आणि आता दर्शन झालं, आता आम्ही पुढे बघतो काय आहे काय नाही ते बघायला जाणार आहे.
असं वाटतं तिथंच बसावं आता खूप वेळ असं छान. आणि 5-10 मिनटं आम्ही बसलेलो तिथं. त्याच्यानंतर इथं समोर बघा पांढरं पांढरं आहे ना, ते बनायला लागले देऊळ. आणि आजूबाजूचं वातावरण तर खूप सुंदर आणि छान वाटत होतं. हे बघा तिथं देऊळ बनायला लागले, अजून बनवतच आहे. छानपैकी दर्शन झालं, सुंदर झालं दर्शन. 5-10 मिनटं आम्ही तिथं बसलो आणि त्याच्यानंतर आता घराकडे गेला. आता वाजले किती, 4:30 वाजले असेल. तर आता आम्ही घरी जातोय.
घेऊन येतो वर्ष कधी पण लक्षात ठेवायचं, वेळ येते कधी पण. आणि नंतर माझं नेटवर्क संपणार आहे.
हा,
नेटवर्क संपलं, बॅलन्स संपला, काय करणार होतो?
आता एक काम करते, कधी पण आपण बाहेर निघालो ना
तर व्हायरल होईल माहिती आहे का?
मम्मा, स्वामीच्या मठात आहे ना, अक्कलकोट मठात तिथे हे होतं ना, काय होतं त्याला, तिथं जेवण घालायचे होते ना. हा.
व्हिडिओ माझ्या इंस्टाग्रामला हे ठेवू, व्हिडिओ पाठव.
गाडीवरून जाताना आम्हाला हे दिसलं, तेजस फॉर्म आहे आणि खूप पाणी आणि खूप मोठं तलाव आहे. लांबूनच आम्ही बघितलं, शूट केलं तिकडे आणि छान आहे तिकडे. तिकडे एका दिवशी जाणार आहे. आता जाणार होतो पण स्वामीचं दर्शन घेतलं ना तर डायरेक्ट घरी जायचं आहे. नाहीतर ह्याचे पप्पा बोलले की चला जाऊया मग तिथं, पण नाही जाऊ शकत कारण की स्वामीचं दर्शन घेतलं की डायरेक्ट घरी जायचं आहे आणि इथं तिथं फिरायचं नाही. तिथं नेक्स्ट टाईम कधी तर जायचं. आणि लय छान आहे तिकडे.
तर ह्याच्या पप्पा बोला नेक्स्ट टाईम तुम्हाला घेऊन जातो आहे. तेच बघितलं आम्ही. त्याच्यानंतर आता आम्ही घरी चाललो आहे. तर येताना त्या बोगद्यातून आलो ना, आता दुसऱ्या रूटने दाखवतो.
बड्डे होता.
बड्डे नव्हता कोणाचा, आपण फिरायला गेलतो असंच वरती सज्जनगडला.
कार्तिकला पुढं बसवलेलं मस्त.
हा, पुढं बसलेलं, चारवी मागं बसलेली, मम्मी मागं बसली शेवटला आणि तुम्ही.
थोडंसं पुढे गेला की आहे गणपतीचं मंदिर.
मला हेच बोलत.
येताना बोगदातून आलं, जाताना इथून जाणार आहे. इकडे मंदिर आहे गणपती बाप्पाचं, कुणेश्वर मंदिर. इथं बघा कुणेश्वर मंदिर आहे, त्या रूटने जाणार आहे. आणि इथून हा रोड आहे ना स्ट्रेट खिंडवाडीत जातो. तुम्हाला मी दाखवते, पूर्ण हायवे रोडला येतो. हे बघा. तर आम्ही लास्ट टाईमला आलेलो ना, दोनदा इकडे आलेलो, तेव्हा हा रोड बनवला नव्हता, कच्चा होता पूर्ण, असे दगडी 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 होती. चालवताना, गाडी चालवताना खूप त्रास होत होता तेव्हा आलतो. आता रोड किती छान झालं, एकदम मस्त झालं आहे ना. ते बघून आता म्हटलं इकडे रोड झाला. तर आम्ही लय वर्षापूर्वी आलतो ह्या रोडने, तर इकडे रोड बरोबर नव्हता, खड्डा खड्डा होता, म्हणून आम्ही इथून येत नव्हतो जास्त. तर फायनली आम्ही हायवे रोडला आलो. हे बघा, तर बघू तर रोड झाला का म्हणून फायनली आम्ही इथून आलो. तर रोड झाला तयार, स्मूथ चालले, तर जाताना अडचण नाही आली. तर आता हे बघा हायवे रोडला आलो आणि इथून आता खिंडवाडीतून आता आमच्या घरी जाणार आहे. आणि हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. स्वामींचं दर्शन तुम्ही पण केलं का मला ते पण नक्की सांगा. आम्ही तर केलं स्वामीचं दर्शन, तुम्ही पण केलं का मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता घरी जाणार आहे, फ्रेश होणार आहे, त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक आणि संध्याकाळी कार्तिकच्या पप्पाचा वाढदिवस करणार आहे. तर ह्याचे पप्पा नको नको करायला लागले, पण आम्हाला केक खायचा आहे ना, म्हणून आम्ही संध्याकाळी बड्डे पार्टी करणार आहे.